आपण अयोध्या श्रीराम मंदिर स्थापना वर्ष पूर्ण झालं म्हणून आपण पुढील वर्ष आपण रामनाम घेणार आहे, ते सुद्धा फक्त तीनशे पासष्ट दिवसात. दिव तीनशे पासष्ट रुपयामध्ये तीनशे पासष्ट दिवस रोज एक रुपया आपला कमाईतला खर्च करून तुम्ही आम्हाला जोडले जा. ही जी सवलत आहे ही चार फेब्रुवारी रथसप्तमीपर्यंत आहे, कारण रथसप्तमीला आमच्या गोंदावल्याच्या धाकटे राम मंदिराचा धाकट्या रामाचा वाढदिवस असतो. त्यामुळं तोपर्यंत तुम्हाला आमच्या या उपक्रमास जोडले जाता येईल. आपण श्री महाराजांची आरती आज बघूया. गुरुवार आहे आणि गुरुवारी आपली त्याचबरोबर आपली जी धनबरसेगा उपासना आहे त्याच्यामध्ये आपण विष्णू मंत्र आहे, ओम नमः शिवाय मंत्र आहे, कमलगट्ट्याच्या माळेवर लक्ष्मी मंत्र आहे, रुद्राक्षाच्या माळेवर ओम नमः शिवाय, वैजयंती माळेवर विष्णूचा मंत्र आपण करतोय. त्याचबरोबर आपल्या आज ग्रंथ आपले सगळे वाचन होतं आहे. आम्ही तिघही जणं आपण दोन दोन ग्रंथ वाचणार आहोत. त्याचबरोबर स्तोत्र रत्नावली, स्तोत्र मंजुषामध्ये आपली सगळी स्तोत्र आहेत. आणि एक आपल्या व्यंकटेश स्तोत्र आज सतरावा दिवस सुरू आहे. व्यंकटेश स्तोत्र आपलं सतराव्या दिवशी एकवीस वेळा एकवीस दिवस ह्या उपक्रमाचं सुरू आहे. आणि ही जी रक्कम आहे ही दर गुरुवारी सहाच्या पटीत रकमेची पूजा करायची. आणि क श्रीसुक्त झालेलं आहे, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा, अन्नपूर्णा आणि ह्या सगळ्या कुंकुमार्चन जे आहे ते मोफत आहे सर्व उपासनांवर. तेव्हा जास्तीत जास्त जण आमच्या या उपक्रमास जोडले जा. आपण महाराजांची आरती बघूया. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संवरी माया. मी जीव हा भ्रमद्वैत पसारा द्वैत पसारा, याऊनी दुधला अद्वैत सारा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संवरी माया. परमपरात्पर चिन्मय खाणी चिन्मय खाणी शतमुखस्तविता मंदली वाणी जगज्जीवन प्रभु मंगलधामा मंगलधामा नामरूपातीत तू अभिरामा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदी संवरी माया. जानकी जीवनस्मरण जय जय राम.